चहा हे भारतीयांचं आवडतं पेय आहे. अनेक ठिकाणी या पेयांचं सेवन केलं जातं. चहाचे अनेक प्रकार सुद्धा आहेत. चहाचे फॅन्स चहा घेतल्याशिवाय काहीच करू शकत नाही. अनेक लोकांना चहा घेतल्याशिवाय काही सुचत नाही. वेळेला चहा हवा, चहाला मात्र वेळ नसते, असंही ब्रीदवाक्य चहा प्रेमींनी बनवलंय. पण तुम्हाला चहाचे फायदे आणि तोटे माहीत आहे का? चला तर जाणून घेऊ चहाचे फायदे आणि तोटे. जर मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. आपल्या देशामध्ये अनेकांच्या दिवसाची सुरुवात चहाने होते. अनेक जण सकाळी काहीही न खाता रिकाम्या पोटी चहा घेतात, परंतु रिकाम्या पोटी चहा घेणे हे आरोग्यासाठी धोकादायक आहे. आहार तज्ज्ञांच्या मते उपाशी पोटी चहा प्यायल्याने ॲसिडिटी, हाडाचे नुकसान आणि प्रोस्टेट कॅन्सरचा धोकाही वाढू शकतो. चहाचा पीएच क्रमांक 6 असतो, ज्यामुळे रिकाम्या पोटी चहा प्यायल्यावर आतड्यात एक थर तयार होऊ लागतो. त्यामुळे चहा पिण्याच्या आधी कोमट गरम पाणी प्यावे. असे केल्याने चहाचा आम्लीय गुणधर्म कमी होतो आणि पोट सुद्धा खराब होत नाही. आरोग्य तज्ज्ञांच्या मते सकाळी लवकर रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने गॅस आणि ॲसिडिटीची समस्या निर्माण होतात आणि आरोग्याची समस्या निर्माण होतात. तसेच सकाळी रिकाम्या पोटी चहा पिल्याने दात खराब होतात. यामुळे दातांचा बाहेरचा थर खराब होऊन दात किडण्याचा धोका वाढतो. सकाळी रिकाम्या पोटी चहा पिल्याने शरीरात पाण्याची कमतरता आणि रिहायड्रेशन होऊ शकते आणि यामुळे चक्कर सुद्धा येऊ शकते. बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या वाढू शकते. त्यामुळे चहाच्या आधी पाणी प्यावे. तसेच चहा बरोबर काहीतरी खाण्याची सवय असल्यास ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि Desh Videsh Ghadamodi या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.